Bye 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 bye.
Bye bye kitchen. Kitchen पण चांगलं होतं. आता आम्हाला खाली सगळं सामान न्यायला लागेल.
हा भाऊ.
चांगला राहा, हेल्दी राहा, हेल्दी राहा.
झालं झालं, आता कशाला घेऊन आलास?
सगळं आज दिवसभर पॅकिंग केले, पण आम्ही एक क्लिप घ्यायला नाही. माझ्यात तेवढी एनर्जीच नव्हती क्लिप ब्लिप घेण्याची. सो म्हणून फक्त कम्प्युटर पॅक केलं आहे, ह्यांनी सामान सगळं पॅकिंग केलं आहे. इकडे टेबल खाली, सगळं घर खाली झाले. दाखवतो तुम्हाला जरासा नजारा. बघू शकते इकडं हे थोडं राहिले किचनचं क्लिनिंग झालेलं आहे. इकडं पण डॉलू आमची इथं मोबाईल बघायला मस्त एन्जॉय करायले आणि सामान बघू शकताय. खूप खूप अशी झाली. कपडे तर एवढे धुतलेत ना मी, ते तर तुम्हाला सकाळी दाखवेल. इकडं प्रिंटर पण आहे. इकडची पण एक रूम आहे, ती पण पूर्ण खाली झाली आहे. लाईट लावूया. हं, बघू शकताय. साहेबांनी आमच्या लई लई काम केलं आज. अवॉर्ड दिला असता यांना कोणतर, एवढं काम केलंय सकाळपासून, जरा पण झोपायला नाही. तर सोमूचं कॉलेज होतं, त्यामुळे सोमनं काय मदत करता आलं नाही त्याला. फक्त आता कम्प्युटर पॅक केला. तर राहिले फक्त किचनचं काम. किचनमध्ये की नाही हे थोडं राहिले फक्त. तर सगळं स्वच्छ केलं आहे मी. सकाळी नाश्ता करणार आहे, तो मी तुम्हाला सकाळीच दाखवेल काय करणार आहे. काल हे सगळे कपडे धुतलेले आणि डॉलून आमची एक छोटीशी क्लिप घेऊन ठेवलेली, तर मी तुम्हाला थोडंसं इकडे दाखवते आहे, कारण की वॉशिंग मशीन नाही आहे, सवय नाही आहे मला, त्यामुळे माझे कपडे धुवायला लागत आहेत. मंडळी हॅलो एव्हरीवन, नमस्कार. gruhini darpanमध्ये मी अनामिका तुम्हा सर्वांचं खूप मनापासून स्वागत करते. I hope so सगळे छान असाल. आम्हीही मस्त आहोत, मजेत आहोत. आणि मंडळी आज आम्ही shifting करणार आहे संध्याकाळी आणि आता सकाळची वेळ आहे आणि ह्याच्या आधीच्या ज्या क्लिप होत्या त्या रात्रीच्या होत्या आणि आता सकाळ झालेली आहे. आणि मला आता सोहमचा टिफिन बनवायचा आहे, कारण त्याचा आजही कॉलेज आहे. तो आल्यानंतर आम्ही shifting करणार आहे. तो साडेचार पाचपर्यंत येईल. त्याच्यानंतर टेम्पोवाल्याला सांगितलं यायला. आणि साहेब आमचे उठलेले आहेत आणि हे इथं का ठेवले, ते तिथं राहिले, असं चालू आहे त्यांचं. आणि मग किचनमध्ये कसं आहे माहिती आहे का, सकाळी मला नाश्ता पण करायचा आहे, दुपारचं जेवण वगैरे सगळं करून घ्यायचं आहे आणि मग सगळं भांडी वगैरे घासून नंतर मग किचनचं सगळं packing करायचं आहे. काय होतं आहे मग सगळं हे राहिलं नाही ना, नाश्ता वगैरे बाहेर करायला जा, मग ते सगळं होत नाही, जमत नाही मला. असंही कधीतरी ठीक आहे बाहेरचं. आणि कसं सगळं आवरून मग सगळं बाहेर जायला लागते, परत या, त्यात दमतो आपण, त्यापेक्षा आपलं आपलं घरातच केलेलं बरं. आणि आज मंडळी मी बनवणार आहे छानसे असे आप्पे. रात्री मी रवा भिजत घातला आहे, दही आणायला सांगितलं होतं पोरांना आणि इथं दही आणि रवा हे मिक्स करून भिजत ठेवलेलं. आता त्याचे छानसे आप्पे करणार आहे आणि शेजारच्या आजींना पण द्यायचं आहे मला. आणि माझ्याकडे कसं कोथिंबीर आहे, थोडंसं गाजर होतं, ते शिल्लक सगळं होतं, ते सगळं संपवायचं होतं. यांनी आमच्या एवढं छान सगळं packing केलं होतं ना, एका बाजून सगळं, आणि सगळी इतकी मदत झाली त्यांची ना. मी जर एकटे हे ॲक्च्युली काय साहेबांचं आमच्या रिझर्वेशन आधी खूप चार तारखेचं रिझर्वेशन होतं त्यांचं, ते रिटर्न जाणार होते. पण की नाही shifting करून सगळं हे पॅकिंग हे ते सगळं करून जमलं नसतं मला एकटीला, म्हणून त्यांनी की नाही सुट्टी वाढवून घेतली, म्हणून थोडंसं रिलॅक्स आहोत आम्ही. जर सुट्टी त्यांची चार तारखेला संपली असती ना तर मग खूप अवघड झालं असतं. ॲक्च्युली हा व्लॉग आहे दोन तारखेचा, दोन मेचा व्लॉग आहे मंडळी. कारण की त्याच्या आधी मला शूटिंग मी कसं बसं थोडं बहुत करून ठेवलं आहे, पण मला व्लॉगमध्ये की नाही म्हणजे मला एडिटिंगच करता आलेलं नाही आहे. खूप थकले मी आणि बरंच काम पण होतं, ते सा कळेल तुम्हाला हळूहळू व्लॉगमध्ये काही काही क्लिप्स मी घेतलेले आहेत. आणि आता की नाही भाज्या ज्या होत्या ना त्या सगळ्या संपवणार आहे. कांदे वगैरे सगळं संपलेलं आहे, थोडं बहुत जे होतं ते सगळं आता पॅक होणार आहे दुपारी. हे सगळं झाल्यानंतर नाश्ता वगैरे झाला की मस्तच आपलं सगळं पॅक करायला बरं. नाश्ता मला वेळेवर लागतो आणि सोहमच्या आमच्या सकाळचं कॉलेज असते. आणि मैत्रिणींनो ह्याच्या आधी आलेला तो जो व्लॉग होता तो परवाचा होता आणि मी काल की नाही थोडंसं थोडंसं नुसतं कपडेच थोडं पॅक केलेले आहेत, बाकी सगळं ह्यांनी केलं. कारण की मला माझी तब्येत अचानक बिघडलेली तुम्हाला माहिती आहे. आणि तसं तर माझ्यामध्ये काय कॅल्शियमची कमी नाही, हिमोग्लोबिन कमी नाही, सगळं ब्लड टेस्ट मी केलेले आहेत, माझे सगळे रिपोर्ट चांगले आहेत. फक्त की नाही डायबेटिक्सच्या याच्यामुळं माझे थोडेसे पाय दुखायला लागले, तसे मला कधीच झालं नव्हतं. पण मी डॉक्टरांना विचारलं तर ते डॉक्टर सांगितले की डायबिटिकमुळं तसं नर्व सिस्टीम पायांची असते ना, ते थोडीशी हे होते, त्याच्या डॅमेज होते, त्याच्यामुळे की नाही पाय दुखतात. त्यामुळे उभं राहून किंवा काम करून पाय माझे दुखत नाही आहेत, तर ते डायबिटिकमुळं दुखायला लागलेत. आणि काम करायची मला सवय आहे कामाची, म्हणजे कधीच माझ्या घरी बाई नव्हती त्याच्यामुळं. पण आता काय माहिती इथून पुढं जमणार आहे की नाही मला काम, तरी असं जसं जितपत जमतंय जेवढं जमतंय तेवढं करेन मी. असं पण काय आता मुलं नसतात त्यामुळे आम्ही दोघंच असतोय तिथं मग अंबरनाथला, त्यामुळे थोडंफार होऊन जातं आहे. आणि आता मी काय केलेलं आहे, कांदा आणि जे मिरची वगैरे असतं ना ते सगळं असं बारीक करून की नाही रात्री रव्यामध्ये फक्त दही घालून भिजत घातलेलं आणि सकाळी ते ग्राइंड करून घ्यायचं. तसंच रवा जर आपण केलं ना तर ते रवाळ असे आप्पे दिसतात, त्यामुळे मी मिक्सरला बारीक केल्याशिवाय अजिबात आप्पे करत नाही. आणि हे आप्पे इतके सॉफ्ट होतात ना की बाकीचे तुम्ही तांदळ डाळ तांदळाचे आप्पे अजिबात करणार नाही. आणि हे इझी पण आहे, भिजत घालायची काही गरज नाही, म्हणजे आधी दोन दिवस त्याची काय तयारी करायची गरज नाही. रात्री तुम्ही दह्यामध्ये असा रवा भिजत घालायचा आणि सकाळी उठून थोडंसं कोथिंबीर, सगळं भाज्या का जे काही असेल ते तुमच्याकडे जेवढ्या पण भाज्या सगळ्या किसून गाजर बिजर हे सगळं घालू शकताय. कोथिंबीर पण आहे माझ्याकडे. हे चमचे बघा इथे ठेवले मी, काही ठेवायला सामान नाही आहे.
ही काय म्हणायचं का काय? त्यातलं पाणी केवढं बाहेर येतंय.
काय मटक्यातलं
हम्म.
पाणी झिरपते हो. आल्याचा तुकडा दिसतोय का बघा फक्त. तर बॅटरवरती ओतायसाठी एक फोडणी करून घेणार आहे मी. त्याच्यामध्ये घालणार आहे जिरं, मोहरी, कढीपत्ता वगैरे असं सगळं आहे माझ्याकडं सामान. त्याच्यामुळे थोडीशी असं त्याच्यावरती फोडणी घालून घेतली ना की खूप छान टेस्टी होतात. हा आहे कढीपत्ता गावाकडून आणलेला कढीपत्ता, जरा कापून घेते. जिरं संपले की हवं तो काय माहिती कुठं ठेवले, आता पॅक झाले जिरं. म्हणजे मोहरी आणि कढीपत्ता. चवीनुसार मीठ घालून घेते. इकडं आप्याचं पात्र गरम करायला बघा मी भाजीला करणार आहे ही पोकळ्याची भाजी आणि ही रात्री आणली, आता निवडून ठेवली होती, रात्री स्वच्छ धुवून पण ठेवली आहे. आता फक्त कापायची आणि फोडणी घालायची. तेल घालूया. हे जुनं आप्पेपत्र आहे माझं अंबरनाथमधलं, पोळीच सापडत नाही अहो. तर सगळ्यांना उत्सुकता आहे की आम्ही इथून का शिफ्ट करतोय, कारण सोमला आमच्या कॉलेजसाठी खूप लांब पडतं आहे आणि हे घर खूप मोठं आहे, त्याला मॅनेज करायला जमत नाही आहे आणि येणं जाणं पण त्याला खूप गडबड करायला लागते कॉलेजसाठी. त्यासाठी आम्ही इकडे shifting करतो आहे आणि आम्ही Kolhapur आतच आहोत, Kolhapur आतून कुठं दुसरीकडे शिफ्ट नाही करत आहे. आप्पे असे छान मीडियम गॅसवरती असे परतून घ्यायचे आणि मस्त होतात हे आप्पे, तुम्ही बघू शकता. आता आहे शूटिंग करून करून, त्यामुळे काय शूटिंग आम्ही करणार नाही आहे. बघा आप्पे झालेले आहेत, असे आता करून घेते. जाळी किती छान आली बघा, एकदम सॉफ्ट राहतात ते. आणि हे सगळं बॅटर आहे, एवढं करून घ्यायचं आहे. आणि ही भाजी आहे, भाजी पण साईड बाय साईड कापून घेते, म्हणजे वेळ होतोय. आणि चपातीचं पीठ मळून घेऊन चपात्या करते. ते छान फुलले बघा, माझी कापायला येते बारीक.
ते तेल टाक की.
हम्म?
चपात्याला तेल टाक की.
आज सकाळी सकाळी ह्यांनी उठलेले आहेत आणि मग हे का इथं ठेवलंय, ते तिथं का कचरा ठेवलाय, तिथं का टाकलंय, हे असे सवालावर सवाल चालू आहे. या आधीच्या व्लॉगमध्ये सर्वांनी मला काळजी घ्यायला सांगितलं, सर्वांनी टेक केअर ताई म्हटलं, त्याबद्दल सगळ्यांचे खूप खूप आभारी आहे मी. चपातीचं पीठ मळलेलं आहे, वाजलेले आहेत सव्वा सात आणि इकडे झालेले आहेत आप्पे मस्त टमटमीत. आणि ही झालेली आहे पोकळ्याची भाजी आणि ही आहे खोबऱ्याची चटणी. खोबरं थोडंसंच होतं, जास्त नव्हतं, त्याच्यामुळे थोडी छोट कमी झाली आहे. बघू आता हे कसं खातात. आणि सोम आलाय आमचा नाश्ता मागायला.
छोट्या छोट्या प्लेटमधून नाश्ता देणार आहे. सोमला मोठ्याच मध्ये लागणार आहे. सो मी तुला वाढू काय रे, वाढून घे तुला, मी चपात्या करते म्हणून ते. आणि बाबांना पण ते वाढू ना. बाबांना प्ले बाजूला एका बाजूला चटणी घेतली वाटते, काय गरज नाही. भांडी घासायला मला कंटाळा आला, पाय दुखायला, कुठेतरी ॲडजस्ट करायचं चालते. कचरा सुका कचरा, नाही नाही सुरुवात करू. तुम्ही म्हणाले मी असलं काय गाणं म्हणायला लागले, तर इथं की नाही Kolhapur चे जे लोक आहेत त्यांना माहिती आहे, सकाळी सकाळी जेव्हा इथं घंटागाडी येते ना कचऱ्याची, तेव्हा त्यांचं हे गाणं चाललेलं असतं आणि ऐकून ऐकून की नाही मला पण थोडंसं पाठ झालं ते गाणं, त्यामुळे थोडंसं मी गुणगुणत होते इथं. मैत्रिणींनो सांगायचं म्हणजे की नाही तुम्हाला, मी की नाही मला जेवढं जमेल आणि झेपेल तेवढंच काम करते बरं का. कधी कधी मला जमलं नाही किंवा जमत नसेल ना तर थोडंसं बसून थोडा रेस्ट करून असं करते मी. असं की म्हणजे माझ्या उगाचच जीवावर उदारून मी खूप काही काम करत नाही. आणि इतकं पण काही घरी काम नसते, थोडंफार आता पॅकिंग आहे त्यामुळे थोडीशी धावपळ असल्यामुळे थोडंसं दगदग झालेलीच आहे. आणि असा पण विकनेस मला कधी यायचा नाही. आता थोडंसं की नाही याच्या आधी पण मला शुगरचाच बहुतेक त्रास होता, त्यामुळे विकनेसचा ह्यावर्षी मला खूप प्रॉब्लेम झाला. ह्या आधी जर मला लवकर समजलं असतं ना, कधी मी टेस्ट केली असती, कुठल्या डॉक्टरने कधी सांगितलंच नाही मला की तुम्ही तुमची शुगर टेस्ट करा. आत्ता मी जेव्हा गावी गेले होते तेव्हा आईनं आमच्या जबरदस्ती मला डॉक्टरकडं नेलं आणि मला तेव्हा तिथं समजलं की मला थोडंसं डायबेटिकचा प्रॉब्लेम आहे. होऊन जाईल सगळं नीट व्यवस्थित, बघू देवाच्या कृपेनं, तुम्हा सगळ्यांच्या शुभेच्छानं, आणि काही नाही होणार. सगळे म्हणतात, सोहम वगैरे आमचा म्हणतो आई काही होत नाही, तू सगळं तर कर व्यवस्थित. थोडंसं मला विकनेस होतो आणि ते पाय दुखायचं नवीन आलं आहे ना, त्यामुळे खूपच थोडासा त्रास व्हायला लागलेला आहे.
होणार आहे मला समजून झालं.
सोहमनं आमच्या साहेबांना पण नाश्ता दिला आहे इथं आणि स्वतःसाठी पण घेतोय तो. या मंडळी गरम गरम असा नाश्ता करायला सोहमनं आमच्या दिलाय बघा.
Thank you.
तर मंडळी सगळा स्वयंपाक करून घेतलेला आहे मी. हा लावला इकडं भात आणि बटाटा आणि वांग्या, सॉरी बटाटा आणि शेवग्या शेंगाचा रस्सा आहे. हे हे भांडी, ही सगळी भांडी पडलेत, हे सगळं शेगडी वगैरे सगळं कट्टा सगळं घासायचं आहे. हे लोणचं, हे सगळं कोथिंबीर, हे सगळं उरले, चपात्या करून घेतले. आणि डॉलू उठले आमची, डॉलू हाय कर. आणि आता डॉलू भांडी घासणार आहे ना बच्चा, मदत करणार आहे. लई दमले मी, थकले. आणि हे सगळं भरायचं आहे. बघू शकता एवढा पसारा, पसारा असला की नुसतं डोकं दुखायला लागते माझं बघूनच.
गाद्या वगैरे सगळं ठेवून दिले. तर हे थोडंसं अंथरूण वगैरे आहे. डालू काय पिते? दुकानात जाऊन लस्सी घेऊन आली आणि दही पण आणले तिला. सगळं झाले बाबा आता घरातलं. मग इकडं पण झाले, इकडं पण झाले, इकडं काहीच नाही आता, टेबल आहे फक्त. आणि हे वायफायचं कनेक्शन कावडं बंद करायचं आहे. आणि मंडळी आमच्या डालून भांडी खरंच घासलेली आहेत. चोळ की जरा त्याला. तर मंडळी साडेबारा वाजलेले आहेत तरी आमचं अजून संपतच नाही का. अजून शेगडी कट्टा धुवायचा आहे आणि हे सगळं आहे लसूण हे ते सगळं पॅक करायचं आहे. एवढा सगळा पसारा राहिलेलाच आहे अजून. आणि ह्यांनी आणलंय डालूचं फेवरेट पेप्सी.
तिथं पाहिजेच म्हणून रडत होती गावी.
ही कुठं जाईल तिथं पाहिजेच म्हणते. आणि हे आणलंय लस्सी.
मी जस्ट पिलेली.
माया मायासाठी पण काय
होय.
माझ्यासाठी पिणार नाही, अजून तब्येत बिघडून जाईल माझी. अजिबात अजून एक तर बरं वाटत नाही आहे, तरी पण आहे असं विकनेस वाटतंय, काय करू असं वाटत नाही.
एखादं ते
जर का
एखादं इंजेक्शन घ्यायचं, एखादं लस्सी घ्यायची.
लई चिडवा आता मला तुम्ही. मी कधी आयुष्यात एक अशी एक गोळी न खाणारी बाई होते मी अशी. तुम्ही मला चिडवू नका आता. शेगडी घासाले कणानकण स्वच्छ केला सगळं घरातलं. आणि यांनी भांडी पण आवरायला जरा बिचारे. दाखव बाबांना. साहेबांनी आमच्या भांडी बघा सगळी एकमेकात वाट्या चमचे सगळे एकत्र घालून कमी, खूप मोठा पसारा कमी केलेला आहे. तिकडून उजेड आहे त्याच्यामुळे घासल्यासारखं.
ही राहिलीच की ग.
ती घासते काय मी जेव्हा तरी जेवला की तेवढी भांडी घासते. शिफ्ट होतंय म्हणजे मग सगळं क्लिनिंग तर करून जायलाच हवं, कारण आपण वापरलेलं असतंय, मग नंतर कोणी भाड्याने येऊन राहणाऱ्यांसाठी कसंही म्हणजे कसंही असं करून जायला मला जमत नाही, त्यामुळे मी व्यवस्थित सगळा कट्टा वगैरे घा स्वच्छ करून घेतलेला आहे. आणि जे सगळे आपले प्लग वगैरे होते ना ते पण तिथं घासलेलं आहे. सगळं व्यवस्थित हे साबणानं मी घासून घेतले लिक्विडवरनं. आणि हे सगळं टाईल्स वगैरे पण धुतल्या, कारण को कोणी पण येणारे बघतील तर म्हणतील किती घाण राहत होते लोकं. <laughs> मला तसं जमत नाही, त्यामुळे मी सगळं व्यवस्थित हे क्लिनिंग करून घ्यायला लागले. आणि वायपरनं पाणी काढून घेतले, भांडे वगैरे सगळे घासून घेतले. आणि आता हे थोडंसं जाळी होती ना ही पण घासून घेते, कारण की तिकडे गेल्यानंतर काय माहीत नाही तिथं पाण्याची वगैरे काय सोय आहे कसं वगैरे आहे ते. मी अजून रूम पण बघितलेली नव्हती. सोहमचं आगमन झालेलं आहे सामान देण्यासाठी. दमलास का?
होणार ते त्याला.
बघा सगळं झालेलं आहे. आता की नाही पाच साडेपाच वाजले. सोहम पण आलाय, पण त्याचं काहीतरी करायचं आहे काम आणि टेम्पोवाला अजून आलेला नाही आहे. पोरं त्यांचं काहीतरी अभ्यासाचं बघतायत.
Mix thoroughly the.
आणि ह्यांनी गेलेत खाली बघायला टेम्पोचं, आणि सामान सगळं नेऊन ठेवायचं आहे, कारण आम्हीच नेणार आहे, दुसरं कोणी म्हणजे न्यायला नाही आहे. बघू शकताय बॅगा झालेला आहे.
लागते टेम्पोचा वरचा भाग.
जात नाही ना बेसमेंटला गाडी? हां, मग मला वाटलं की बेसमेंटला जात नाही, म्हटलं यांना विचारून एकदा, कारण तिथं की नाही असं फायर ब्रिगेडचं आहे ना,
हम्म. आणि हे आहे ना, उंची कमी आहे.
उंची कमी आहे त्याच्यामुळे आता आता आम्हाला खाली सगळं सामान न्यायला लागेल. बेसमेंटला जात नाही. बेसमेंटला गेलं असतं तर खाली लिफ्ट जाते एकदम ना,
नाही, इथं पण जवळच आहे, इथं समोर आहे ठेवायला.
पण जिने उतरून जायला लागते ना दोन चार. चालायचं ठेवू सगळं सामान थोडं हळूहळू नेऊन ठेवायचं, मग बरं होतंय.
दोन तीन पायऱ्या आहेत.
चला मंडळी, करतो आम्ही शिफ्ट. आणि आता जाऊ वाटत नाही मला की नाही. ती बाल्कनी झाडून काढली म्हटलं, बाल्कनीमध्ये एक दिवस पण बसलो नाही, चहा पण पिला नाही तिथं बसून. आणि की नाही ह्या शिफ्टिंगच्या नादामध्ये की नाही आता थोडंसं वाईट वाटते मला की सोडून चाललो आहे. तेवढी अटॅचमेंट तर असतेच ना आपल्या घराबद्दल, <laughs> होय ना? घे पटपट घे.
यार इकडे उभं असं.
व्हिडिओ बी काढू काय?
तर मंडळी आता आम्ही shifting झालेलं आहे. सुमोचा बाय बाय कर घराला, बाय बाय घर घराला, bye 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 balcony, इकडच्या बाल्कनीला बाय बाय बाय. माहीत नाही आता कधी परत येऊ. इकडे पण आहो तिकडून तुम्ही पण बाय करा घराला, व्हिडिओमध्ये पण करा.
Bye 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 bye.
Bye bye kitchen, तुझ्या किचन पण चांगलं होतं. आता आम्ही शेजारच्या आजींच्याकडे चाललोय, त्यांनी आम्हाला बोलवलंय. किचननं पण भरपूर साथ दिली, घरानं पण भरपूर साथ दिली आणि सोहम पण आमच्या हॅपी राहिला घरी ना सोहम.
चला. या.
चला
कुंकू लावलं ना मी
हो लागलं.
सुद्धा आलास तरी हरकत नाही. काय
आणि आता Kolhapur आत आहे.
आहेत आमचे तुम्ही. चला हा, असू दे चला.
नमस्कार कर दलो.
मला काही नाही देत आम्ही.
हा.
आमच्या मुलाला सुद्धा आम्ही काही देत नाही. आला की नातवंडा काय म्हणतीयस ग? आणि चांगली होऊ देत बाई.
नारळ असतात नारळ.
चला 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 चला.
तर आज जरा चक्कर यायला लागली.
हा भाऊ.
चांगला राहा, हेल्दी राहा,
बरं वाटलं ग तुझ्याकडनं
हा,
हेल्दी राहा.
मला खूप शिकायचं होतं काहीतरी काहीतरी काहीतरी.
एक एक मिनिट देतोय. किती आलाय ना?
किती छान करतेस सगळं हे पण आमचे म्हणाले.
गरमीमुळं ते त्याने काय केलं, मालकाचं
आज आप्पे सुद्धा छान झाले.
यश येईल, यश येईल.
नाहीतरी
एक
म्हटलं आज तर मी
जाऊन झोपलो
मिनिट हा.
जेवायला या ना एकदा या म्हटलं होतं, पण
दुपारी. एसी
हा हा नाही
ते
चालू केला.
असू दे, असू दे. मी केलं होतं सगळं स्वयंपाक वगैरे.
पण किती एवढं सगळं करून पुन्हा आवरावरी करायची हे
एसी चालू करून डोक्याला काय घातलं नाही, काय नाही,
हो हो आता काय
करायची असते ना.
एकदम गार होतं.
दिवसभर होतं, काय आवरून ठेवलेलं कालच सगळं.
आणि बाहेर
कालच आवरून.
हा येतो आजोबा, काळजी घ्या तब्येतीची.
आल्यावर परत घरात.
हा नमस्कार करते.
होय होय होय, असू दे असू दे.
हा काळजी घ्या, हेल्दी राहा.
होय होय होय.
आता आज काय करणार तुम्ही? तर तिथं झोपायची वगैरे आहे व्यवस्था एवढी?
हा कॉट बीट आहेत ना, आहे झोपायचं आहे, अंथरूण पांघरून तर आहेत.
तुझ्या ह्याच्यात एक एक आहे का किती?
दोन दोन कॉट आहेत.
सोम फोटो घे.
दोन कॉट आहेत, दोन कॉट आहेत, पण बाकी बेड्स.
आहो सोमना आपला. आत्ता डायरेक्ट आलेलो आहोत सोहमच्या पी जी रूमला आणि ही त्याची आहे रूम. एक रूमच भरली सामानानं. तुझं बाहेर
पुण्याला.
मेला मेला इसको देख के सोहम का एक दोस्त तुम्हारे जैसा है, इसकी याद आ गई.
हम्म. हम्म.
<laughs> बेटा.
कहाँ गए?
हम्म. मैं यही था, वो काम कर रहा था यूनिवर्सिटी का.
हा आहे सोहमचा मित्र, बाजूच्या रूममध्ये राहतो आणि हा आहे लखनौचा. आणि बघू शकताय तुम्ही, पूर्ण रूमच पॅक झालेली आहे.
सेट केल्यावर होऊन जातं सगळं.
हां, पूर्ण सेट केल्यानंतर आम्ही तुम्हाला होम टूर देऊ.
P G to.
होय, P G tour, home tour नाही, room tour, P G tour, P G tour.
home home टूर नाही, room tour. Home tour नाही म्हणत, रूम रूम टूर.
काय रूम दोन आहेतच की आपलं किचन आणि हे.
आता हां, आतमध्ये किचन आहे आणि वॉशरूम आणि बाथरूम वेगळं आहे. आता आम्ही थोडं जेवायला जातो. आणि मंडळी, तुम्हाला जर व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. असं मग
ते नंतर बोल की टूर देणारच की.
टूर उद्याच्या ब्लॉगमध्ये, टूर तुम्हाला आम्ही सेट केल्यानंतर उद्याच्या ब्लॉगमध्ये.
एकदा एकदा नजारा दाखव. तरी सामान व्यवस्थित पॅक केलं. हा.
ह्यांनी बाबांनी सामान सोमच्या खूप चांगलं पॅक केलं म्हणून की नाही, आणि दोन दिवसापासून नुसतं सामान पॅकिंगच्या मागे लागल्यात म्हणून झालं सगळं व्यवस्थित.
होय, नाही तर कुठं पण का सामान ठेवलं ना,
एक एवढ्या एवढी गोष्ट अगदी व्यवस्थित
हे कुठं
व्याप
पॅक केली.
आदळलं नाही ना पी सी वगैरे?
नाही नाही व्यापत, खूप जागा व्यापत ना ते.
नाही नाही, सगळं व्यवस्थित बॅगातनं घालून त्यांनी आणलं.
कुठं आहे ते खरं हे?
तिकडं आहे.
चला मंडळी, बाय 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 बाय.